Rahaupdatenews.
शेतकऱ्यांचा हक्क आणि आक्रोश एकवटणार. आज पाच ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता चाळीसगाव येथील अंधशाळा मैदानावर सभेचं आयोजन. राज्यातील शेतकरी वर्गाच्या विविध प्रश्नांवर तोडगा निघावा आणि त्यांच्या हक्कासाठी आवाज बुलंद व्हावा यासाठी माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली एक भव्य जाहीर सभा चाळीसगाव येथे आयोजित करण्यात आली आहे. ही सभा पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारी सायंकाळी पाच वाजता भडगाव रोडवरील अंधशाळेच्या मैदानावर होणार आहे. ही सभा शेतकरी जनआक्रोश समिती चाळीसगाव यांच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आली असून मोठ्या संख्येने शेतकरी, कामगार आणि तरुण बांधव उपस्थित राहतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सभेच्या पार्श्वभूमीवर समितीचे कार्यकर्ते गावोगावी फिरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सभेला उपस्थित राहण्याचं आवाहन करत आहेत. शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन आपले हक्क, हक्काची किंमत आणि न्याय मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी ही सभा एक मोठं व्यासपीठ ठरणार आहे. या सभेत माजी मंत्री बच्चूभाऊ कडू शेतकरी, बेरोजगार तरुण, शेतमजूर आणि ग्रामीण भागातील विविध प्रश्नांवर मार्गदर्शन करणार असून आगामी काळात शेतकऱ्यांच्या न्यायासाठी सुरू असलेल्या चळवळीला नवे वळण मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सभेच्या यशस्वीतेसाठी स्थानिक कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणावर नियोजन करण्यात आले. शेतकरी जनआक्रोश समितीने सर्वांना आवाहन केलं आहे की चला, आपल्या हक्कासाठी एकजूट होऊया आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवूया. कार्यक्रमासाठी माजी आमदार राजीवदादा देशमुख, माजी खासदार उन्मेष पाटील उपस्थित राहणार आहे. Bureau report, Vijay Gaikwad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.